नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
संविधान वाचवण्याची चळवळ सुरू केली पाहिजे, प्रणिती शिंदे. संविधान बदलण्याची भाषणे सत्ताधाऱ्यांकडून होत आहेत. सर्वांनी एकत्र येऊन संविधान वाचवण्याची चळवळ सुरू केली पाहिजे. जे संविधानाविरोधी आहेत त्यांच्या विरोधात सगळ्यांनी एकत्र येऊन रस्त्यावर उतरून चळवळ सुरू करावी, असे आवाहन सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त रविवार दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी आमदार प्रणिती शिंदे आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे अभिवादन केले. यावेळी पत्रकारांशी संवाद साधला. प्रणिती शिंदे पुढे म्हणाल्या, एकंदरीतच सोलापुरात सध्या शेतकऱ्यांचा विषय तीव्र झालेला आहे. आज जीएसटीचा विषय आहे, दुधाला दर नाही आणि पाणी नाही. हे सर्व असताना एकंदरीत आपल्याला जो रोष आहे तो दिसून येत आहे. हे विषय सोडवण्यासाठी जे जे काही लागेल ते सर्व काँग्रेसच्या जाहीरनाम्यात आहेत. तसेच जाहीरनाम्यात महिलांबाबत, शेतकऱ्यांबाबत, युवकांबाबत चांगल्या योजना आहेत. जीएसटी रद्द करण्याचा विषय असेल, असे अनेक चांगले विषय काँग्रेसच्या जाहीरनाम्यात घेण्यात आल्याचे यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी सांगितले. यावेळी माननीय सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन भाऊ नरोटे, सुरेश हसापुरे, विनोद भोसले, प्रमिला तुपलवंडे, गणेश डोंगरे, बाबा करकोळे, सुशीला आंबुटे, मधुकर आठवले, नागनाथ कदम, भोजराज पवार, नरसिंह आसोदे, अनिल मस्के, बसवराज म्हेत्रे, सुशील बंदपट्टे, राजन कामत, श्रीकांत दासरी, नागेश म्हेत्रे, लखन गायकवाड, तिरुपती परकी बंडाला, परशुराम सतारेवाले, अंबादास गुत्तीकोंडा, सुहास जाधव, बालाजी जाधव, अनुपम शहा, सुभाष वाघमारे, नागनाथ शहाणे, उमेश सुरते, संजय गायकवाड, सुरेश पाटोळे, धीरज खंदारे, चंद्रकांत हिवसे, हेमा चिंचोळकर, चंदा काळे, शुभांगी लिंगराज बिराजदार कांबळे, शंकर नरोटे, पृथ्वीराज नरोटे, गौतम मसलखांब, बापू घुले, पंडित गणेशकर, व्यंकटेश भंडारे, हाजी शेख, अभिलाष मोहसिन फुलारी, बालाजी जाधव, विवेक इंगळे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देते, बाबासाहेबांना वंदन करते. आणि आज आपण संविधानाची प्रस्तावना वाचन या ठिकाणी घेतलं, पण आज काही विचारसरण्या ज्या आहेत ते संविधान बदलण्याचं या ठिकाणी भाष्य करत आहेत, त्या गोष्टीचा मी या ठिकाणी निषेध करते. आणि जर खरंच 14 एप्रिल आपण साजरा करत आहोत आणि बाबासाहेबांना खरंच अभिवादन करायचं असेल तर जे संविधान बदलण्याचं षडयंत्र आपल्या देशात चाललं त्याच्या विरोधात आपण सगळ्यांनी एकत्र होणं गरजेचं आहे. कोणताही भेदभाव, जात जमात न पाळता सगळ्यांनी एकत्र येऊन ह्या शत्रूच्या विरोधात उभं राहण्याची गरज आहे. बाबासाहेब जे संघर्ष म्हणत होते तो हाच खरा संघर्ष असावा आणि हीच खरी ती चळवळ आणि हीच खरी आपली परीक्षेची वेळ आहे. कारण का जर बाबासाहेबांनी आपल्याला दिलेल्या संविधानाचे बदलण्याचं कोण भाष्य करत असेल तर आता आपण त्याच्या विरोधात सगळ्यांनी एकवट होणं गरजेचं आहे. आणि संविधान जर बदलण्याचं भाष्य या ठिकाणी सत्ताधाऱ्यांकडून होत असेल तर आपण सगळ्यांनी निषेध केला पाहिजे त्या ठिकाणी. आणि ही जी चळवळ आहे, हा जो संघर्ष आहे, हा आता खरं सुरू होण्याची गरज आहे. त्यासाठीच आपण मला या छोट्याशा कार्यक्रमासाठी बोलवलं, पण हे ठिकठिकाणी झालं पाहिजे की संविधानाची प्रस्तावना वाचून वचन घेणं गरजेचं आहे की आम्ही संविधान बदलू देणार नाही जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत, जोपर्यंत बाबासाहेबांचे विचार जिवंत आहेत तोपर्यंत कोण असं कट कारस्थान करत असेल तर आपण ठामपणे त्याच्या विरोधात भूमिका घेणं गरजेचं आहे. कारण का उद्या संविधानच राहिलं नाही तर लोकशाही राहणार नाही आणि लोकशाही राहिली नाही तर हे देश हे ह्या विकृत मानसिकतेच्या लोकांच्या हातात जाईल आणि देशच राहणार नाही. म्हणून ही खरी परीक्षा आहे आणि आपण सगळेजण आज खरं अभिवादन करायचं असेल तर सगळ्यांनी ही शपथ घेणं गरजेचं आहे. जय भीम.
संविधान बचाव, संविधान बचाव. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी LOKPRAVAH न्यूज. हाक तुमची साथ आमची.